नमस्कार, Riddhi Sai vlog and mummy's रेसिपीमध्ये आपलं स्वागत आहे. तर आज आहे <laughs> फ्रायडे आणि आता आम्ही चालले अक्कलकोटला आणि जेजुरीला जाऊ. रिद्धीला आणि सईला मावशीच्या इथे कुंडेवाला ठेवायचं आहे, कारण की ते आता जेजुरीवरून आले आहेत. म्हणून आता रिद्धूचे पप्पा आणि आम्ही दोघाच चालले अक्कलकोटला आणि जेजुरीला. तर चला मग आपण तिकडेच भेटू. हाय, तर आता आम्ही पोचलो अक्कलकोटला 8 वाजता, सकाळी 8 वाजताच पोचलो आणि फ्रेश वगैरे झालो आणि चाललो आता स्वामींच्या दर्शनाला. रात्री 9:30ला गाडीमध्ये बसलेले की सकाळी 8 वाजता गाडीतून उतरलो. मस्त झाला प्रवास. आता दर्शन घेतो. चला मग आपण नंतर. गर्दी भरपूर आहे स्वामींच्या दर्शनासाठी. मोबाईल अलाउड नाही आहे आतमध्ये.
चला घ्या पुढं. गाभारा मंडपात गर्दी करू नका, दर्शन घेऊन पुढे चला. स्वामी भक्तांना नम्र सूचना आहे, चला पुढे. ज्या स्वामी भक्तांना देवस्थानात यथाशक्ती देणगी द्यायची आहे त्या देवस्थान कार्यालयात संपर्क करावा. दक्षिणा पैसे दक्षिणा पेटीतच टाका. चला पुढे.
दर्शन झालंय मस्त. अजून आता कुठं जायचं डिसाईड नाही, पण जेजुरीला उद्या शिवरात्री जाऊ आणि आता बघू कुठे जायचा. रिद्धूचे पप्पा सांगतील तिथे जायचा. आणि मस्त दर्शन झालाय, मस्त मनाला बरं. तर चला मग आता नंतर भेटू आपण.
चला.
हाय, तर आता आम्ही अक्कलकोटवरून सोलापूरला आले. डायरेक्ट पुन्हा तिथून बस नाही, म्हणून आता सोलापूरला आले आणि तिथून पंढरपूरला जाऊ. जर लवकर गेलो आणि जर दर्शन घ्यायला भेटला तर पंढरपूरचं दर्शन घेऊ, नाही तर मग डायरेक्ट जेजुरीला जाऊ. तर मग चला, मग आता जेजुरीलाच भेटू. तर आता आम्ही पंढरपूरला आलो, पण काय दर्शन होणार नाही, लाईन पण भरपूर आहे. जेजुरीला पण जायचं आहे. तर आता आम्ही मुखदर्शन करतो आणि जातो. लाईनीला थांबलो तर इथेच वस्ती करायला लागेल. चला चला, दर्शन घेऊ, चला मुखदर्शन. मुखदर्शन. मुखदर्शनासाठी कुठून लाईन आहे विचारू चला. नाही, इथून असेल मुखदर्शनासाठी. ही लाईन खालची मुखदर्शनाची असेल. तर चला, आम्ही आता घेतो दर्शन. मोबाईल आतमध्ये अलाउड नसते. तर चला, नंतर भेटू. हाय, तर आम्ही आता पंढरपूर बसस्थानकमध्ये आहोत आणि दर्शन घेतलं आहे. दर्शन नाही भेटला, मुखदर्शन केलं आहे. आणि आता आम्ही जेजुरीला जाऊ. बघू आता बस कितीला भेटतंय. जर दर्शन झाला तर आजच रात्री निघू, नाहीतर मग वस्ती करू आणि उद्या निघू. बघू चला आता कसा दर्शन होतंय. तर चला, बाय. तुकाराम महाराज भोजनालयमध्ये आम्ही महाप्रसाद केलाय, मस्त लागला. थोडा जेवलो पण पोट भरला, मस्त वाटला. तर आता बस भेटली, आता डायरेक्ट जेजुरीला जाऊ आम्ही. बघू आता किती तास लागतात. Good morning. तर आता आम्ही पोचलो.
आलो आलो.
पोचलो म्हणजे कालच पोचलो.
भंडारा घ्या की दादा, देवाला व्हायला वाचवत जायचं तरी भंडारा.
आहे, तर आता आम्ही चाललोय खंडोबाच्या पाय पडायला.
घ्या आता घ्या. झाले का? आला नाही आलं हो. सकाळी 7:30ची आरती असते आणि आम्ही लवकर लवकर चाललोय. सगळं दुकानं बंद आहेत.
काय?